सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी डॉक्टर सौ सुनीता संपतराव शिंदे. प्रथमतः आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तीन जानेवारी सावित्रीमाई जयंती. खरं तर आपण एका महान स्त्रीची जयंती साजरी करत नाही, तर भारतीय समाजाच्या परिवर्तनाची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करत आहोत. सावित्रीबाई फुले म्हणजे केवळ भारतातील पहिल्या महिला शिक्षिका नव्हे, त्या शिक्षणातून सामाजिक क्रांती घडवणाऱ्या निर्भीड योद्धे होत्या. ज्या काळात स्त्रीला शिक्षण गुन्हा मानलं जायचं, त्या काळात त्यांनी हातात पुस्तकाने मनानं क्रांती घेऊन समाजाला प्रश्न विचारले. रस्त्यावरून जाताना त्यांच्यावर दगड, शेण, चिखल फेकला गेला, पण त्यांनी शिक्षणाचा मार्ग सोडला नाही. त्यांनी दाखवून दिलं की शिक्षण हे स्त्रीमुक्तीचं खऱ्या अर्थानं शस्त्र आहे. सावित्रीमाईंनी केवळ शाळा काढल्या नाही, तर विधवांसाठी आधारगृह उघडले, बालहत्येविरोधात संघर्ष केला, अनाथ मुलांना मायेची सावली दिली. म्हणजेच त्या समाज सुधारक, शिक्षिका आणि आई तीनही होत्या. आजच्या स्त्रिया डॉक्टर, शिक्षक, अधिकारी, नेतृत्व करणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून उभ्या आहेत, त्या सगळ्यांच्या पाठीमागे सावित्रीमाईचा संघर्ष उभा आहे. आज समाजात बघतो आपण स्त्री भ्रूण हत्या, हिंसा, भेदभाव, अंधश्रद्धा या समस्या अगदी प्रचंड वाढलेल्या आहेत. अशा वेळी सावित्रीमाईचा विचार आपल्याला मार्ग दाखवतो. चला तर मग आज आपण सावित्रीमाईची जयंतीनिमित्त फक्त हार घालून थांबायचं नाही, तर त्यांचा विचार आचरणात आणण्याचे कार्य करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय सावित्री.